आता बातमी आंतरराष्ट्रीय पातळीतून आहे. जो बायडन यांची अमेरिकन राष्ट्राध्यक्ष पदाच्या शर्यतीतून माघार आहे. भारतीय वंशाच्या कमला हॅरिस यांच्या उमेदवारीला त्यांनी पाठिंबा दिलाय. जो बायडन यांची अमेरिकन राष्ट्राध्यक्ष पदाच्या शर्यतीतून माघार पाहायला मिळते. त्यांनी भारतीय वंशाच्या कमला हॅरिस यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिलाय. तर अमेरिकन निवडणुकीत नेमकं काय घडतंय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जो बायडन यांची राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीतून माघार आहे. डेमोक्रेटिक पार्टीचे उमेदवार म्हणून कमला हॅरिस यांना जो बायडन यांचा पाठिंबा आहे. कमला हॅरिस सध्या अमेरिकेचे उपराष्ट्रपती आहेत. भारतीय वंशाच्या असल्यानं सध्या चर्चा रंगतीय. अध्यक्षपदासाठी डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध कमला हॅरिस असा सामना जवळपास निश्चित मानला जातोय. कमला हॅरिस यांना जो बायडन यांनी पाठिंबा दिला असला तरी बराक ओबामा यांनी अजूनही पाठिंबा दिला नाहीये. कमला हॅरिस यांच्याबद्दल डेमोक्रेटिक पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांची भूमिका अजूनही स्पष्ट नाहीये. डोनाल्ड ट्रम्प यांच्या कॅम्पनं आता अबकी बार 400 पारचा नाराही दिलाय. कमला हॅरिस यांच्या उमेदवारीमुळे ट्रम्प यांच्यासाठी एकतर्फी वाटणारी निवडणूक चुरशीची होऊ शकते.